आपण राज्यामध्ये माहिती काम करते परंतु स्थानिक परिस्थितीनुसार ज्या ज्या ठिकाणी युती होणं शक्य होतं त्या ज्या ठिकाणी युती झाली ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी झाली नाही आणि कर्मा शहरामध्ये खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या बाराच्या बारा, बारा नगरपालिका भारतीय जनता पक्ष कमळचिन्हावर लढवत आहे त्यामध्ये कर्माला पण आपण कमल चिन्हावर लढवतोय या ठिकाणी आपण परिस्थिती बघताय की समोर दोन तीन पॅनल असले तरी भारतीय जनता पक्ष स्वतंत्रपणे कमल चिन्हावर निवडणूक लढवत आहे आणि आमचा उमेदवार आदरणीय ताई बाबी देवी या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा कमल चिन्हावर लढवतो पाहतोय की राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आठ नगरसेवक जे आहेत हो ते निवडणूक रिंगणामध्ये आहेत परंतु त्यांनी सांगितले की भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपद आमचं सहकार्य राहील व आमच्या सभेला पालकमंत्री हे उपस्थित राहतील असं देखील त्यांनी वक्तव्य केलं परंतु तुमचेच वीस नगरसेवकाचे उमेदवार आहेत नेमकं यात कशा पद्धतीनं तुमचे रणनी मी आपल्याला क्लिअर सांगतो की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आम्ही उभा केलेला आहे भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं केलेलं आहे राष्ट्रवादी पक्ष आमचा सहकारी पक्ष आहे आणि त्यांनी त्यांचं पूर्ण पॅनल या ठिकाणी उभं नाही त्या ठिकाणी उभं केलेले आहेत तो त्यांचा विषय आहे की त्यांनी कुणाला नगराध्यक्ष पदासाठी मदत करावी त्यांनी भावना जी व्यक्त केली त्या भावनेचा मी आदर करतो परंतु भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरच्या सगळ्या उमेदवार आणण्यासाठी ची जबाबदारी या निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझ्यावर आहे आमच्या रश्मी दिदीवर आहे आदरणीय घुमरे सरांनी खूप चांगला निर्णय आज या ठिकाणी जाहीर आपल्या जा सगळ्यांच्या समोर केलेला आहे आणि सगळे मिळून या भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हाच्या सगळ्याच्या सगळ्या जा जागा कशा मिळून येतील यासाठी आम्ही प्रयत्न शेवट घड्याळ आणि आपल्या जागा वाटपाचा जे फॉर्म्युला होता जागा वाटपात तुमचं जुळलं नाही म्हणून त्यांनी जे स्वतंत्र प्रयत्न ने केला नेमकं घड्याळाला बरोबर घ्यायचंच नव्हतं का जागा द्यायची नव्हतं काही होतं नेमकं नाही थोडं एक लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक लढत असताना काही गोष्टी निवडणूकपूर्वी चर्चा व्हायला लागतात आणि मला वाटतं त्यात निवडणूकपूर्वी चर्चा झाल्या नाहीत म्हणून हे प्रश्न निर्माण झाले भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारी निवडीच्या प्रक्रिया पार पडत असताना जो जो शहाण्णव इच्छुक आमच्याकडं आलेले होते त्या सगळ्या इच्छुकांना आम्ही काही ठिकाणी आम्ही उमेदवार म्हणून काही ना चांगले उमेदवार होते त्यांना आम्ही उभं राहण्यासाठी आग्रह केला ते उभे राहिले काही ठिकाणी इच्छुक अनेक होते त्यातल्या काही इच्छुकांना निवडून आम्ही उमेदवार केलं आणि हे सगळं झाल्यानंतर जेव्हा काही अपक्ष उमेदवार राष्ट्रवादी अगर अजितदादा गटाचे उभे राहिले असं जेव्हा लक्षात आलं आणि तोपर्यंत मला वाटते कालपर्यंत जी काही चर्चाच आमच्यासोबत झाली नव्हती की उमेदवार कोणी बनले काय झाले असं जेव्हा चर्चा नव्हती काल ती चर्चा समोर आल्यानंतर मी दिदीना सर्वाधिकार दिले होते त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्यातून काही मार्ग निघतोय का बघायचा प्रयत्न केला परंतु शिवसेने निवडणूक एवढ्या अंतिम टप्प्यात असताना निवडणुकीचे जा अर्ज फायनल झाले असताना कुणाला मागं घेत कुणाला पुढे घेत थांब म्हणणं हे थोडंसं जिकिरीचा विषय असतो त्यामुळे काही गोष्टी जमल्या नाही पण जाणीवपूर्वक कुठलीही गोष्ट झाली उमेदवारी उमेदवारी संदर्भात राष्ट्रवादीचे दहा उमेदवार बीजेपीचे दहा आणि नगराध्यक्षाचा एक उमेदवार अशा प्रकारे तुमच्याच फॉर्म्युला ठरला होता परंतु सध्या आता राष्ट्रवादीला कुठेतरी तीन ते चार जागेवरचीच बोळवण केली जाते असंही त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे मला माहिती नाही असं कोणी सांगितलं मला माहिती नाही असं कुठल्या पालकमंत्रीच्या कॅबिनमध्ये बैठक झाली मला माहिती नाही असा दादाचा फॉर्म्युला कुठल्या कॅबिनमध्ये ठरला होता मलाच नाही आपण कुठल्या पालकमंत्र्याबद्दल बोलतोय मला माहिती नाही जयकुमार गोरे ते मला माहिती नाही तर विषय आपण नगराध्यक्षा उल्लेख होतोय ने ने शिवसेना नेते दिग्विजय बागल हे आपल्याला लवकरच प्रचार सभेमध्ये त्यांच्या अनेक सहकारी शिवसेनेचे त्यांनी राजीनामा दिला आहे दिग्विजय बागल यांचा प्रवेश नेमका कधी होणार आहे काय असं मला एक समजत नाही तुम्ही शिवसेनेचं कसे म्हणता त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिलेला आहे शिवसेना सोडलेली आहे त्यांच्या सगळ्या सहकार्याने शिवसेना सोडलेली आहे त्यामुळे ते शिवसेनेचे कशा आहेत आणि एक लक्षात घ्या की ते भाजपचेच होते व्यवस्था म्हणून ते शिवसेनेसोबत निवडणुकीला उभे होते ती व्यवस्था त्यांनी सोडलेली आहे त्यामुळे भाजपच्या वेगळ्या प्रवेशाची आवश्यकता मला नाही वाटत दिग्विजय वाघारांसाठी आहे पण ठीक आहे औपचारिकता पार पडेल परंतु आज मी सांगतो की उज्जैनला गेलेले वाघारी आल्यानंतर त्या निवडणुकीची सूत्र ते हाती घेतील असतील ते असतील तय असतील असतील आणि हे सगळे मिळून नगराध्यक्ष पदाचे जे, जे उमेदवार होते ते गुमरे सरांच्या नाव समोर होतं जे श्री गुमरे त्या दिदींच्या मावशी आहेत त्यांना डावलण्यात आलं नेमकं काय असं झालं की किल्लं काय तरी गैरसमज झाले त्यांना डावलण्यात आलं कोणाला डावलण्यात आलं असं काहीच नाही अजिबात कोणाला डावल नाही सरांच्या उमेदवारी संदर्भातला जो विषय आहे तो आज मुंबईतला पुढं आला आणि आल्यानंतर चर्चा झाली ज्यांच्यातून शेवटी भारतीय जनता पक्षाची निवड प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेतून उमेदवार निवडला जातो तो निवडलेला आहे याचा अर्थ त्यांच्यामध्ये काही कमी होत असं नाही बिलकुल प्रचंड ताकद उंबेड सरांची त्यांच्या कुटुंबियाची सगळ्या चर्चे आहे याची जाणीव हे मलाही आहे त्यामुळे त्या ताकदीचा आम्ही सन्मान करतो शेवटी पक्षानं दिलेल्या उमेदवाराचं काम करणं पक्षानं दिलेला उमेदवार निवडून आणणं ही आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आता मुंबई सरांनी घेतलेली आहे आपण सगळ्यांनी बघितलंय त्यामुळं मला वाटतं या विषयावर अधिकची चर्चा होणं उचित नाही एकदा ही उमेदवारी जे इच्छुक होते त्यांनी स्वतः सांगितलं की हे उमेदवार मी स्वीकारलेली आहे आणि आता आम्ही ताकदी हो उद्यापासून काम करतो की समजा नगराध्यक्ष भाजपचाच होईल आपण आपण सांगितलं असं की आता नगराध्यक्ष भाजपचं होईल तर आता भविष्यात आपण त्याच्यासाठी कस आणि काय सहकार्य करतात मी आपल्याला एक सांगितलं की देशामध्ये आदरणीय मोदीजींचं सरकार आहे आणि देश आज विकसित देशाकडे देशाकडे वाटचाल करतो आज राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली माहितीचं सरकार आहे आणि विकसित महाराष्ट्र घडवण्याचा संकल्प आदरणीय देवेंद्रजीने केलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि आज जनतेला आज महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला माहिती आहे जर आपल्याला विकासासोबत जायचं विकासा असेल विकास आपल्या भागाचा करून घ्यायचा असेल आपल्या गावाचा विकास करून घ्यायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय दुसरा कुठलाही पक्ष असा नाही की जो आपल्याला विकासात्मक ताकद देऊ शकतो आपल्या पाठीशी ठामपणे राहू शकतो असा कुठलाही पक्ष आपण बघता देशपातीवर दूर दूरपर्यंत अशा वेळी लोकांची मानसिकता ही भारतीय जनता पक्षासोबत आहे बिहारची निवडणूक महाराष्ट्राची निवडणूक हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे आणि तीच परिस्थिती आज कर, करमाळामध्ये पण आहे की लोक करमाळ्यातली भारतीय जनता पक्षासोबत आहे मगाशी तुमच्या भाषणात एक मगाशी असं आलं ते म्हणतात की विकास निधीसाठी पालकमंत्र्यांना टक्केवारी द्यावं लागतं असा प्रणिती शिंदेने आरोप केला त्यावर केला त्यांचा त्यांनी केलेलं वक्तव्य हे त्यांच्या उंचीप्रमाणे आहे त्यांच्या क्षमतेप्रमाणे केलंय त्या क्षमतेच्या क्षमतेवर मी बोलणार नाही आत्मप्रिसन करण्याची गरज आहे आयुष्यभर त्यांचे टक्केवारीत गेले त्यांना जयकुमार गोरे कसा काम करतो हे कदाचित ज्ञात नसावं माझ्यापेक्षा इथल्या सगळ्या पत्रकार बंधूंना या जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकार बंधूंना माहिती आहे डीपीडीसी कशी चालते त्यामुळं मला त्यांच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही फक्त त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे आधे इधर आधे उदर पीछे कुठ नाही आहे याचं कधीतरी आत्मपरीक्षण केलं पाहिजे आज आपण काँग्रेस पक्ष ज्या सोलापूर शहरानं राज्याला मुख्यमंत्री दिला ज्या शहर सोलापूर शहरानं राज्याला नेतृत्व दिलं देशाला नेतृत्व दिलं काँग्रेस पक्षाचं त्याला माझं आव्हान आहे की आपण एकशे पाच सीटा काँग्रेसच्या कीटावर सोलापूर शहरात उभ्या करून दाखवा एकही नगरपालिका त्यांच्या लोकसभा मतदारसंघातली हाताच्या चिन्हावर कुणीही लढताना दिसत नाही त्यामुळे याचं आत्मपरीक्षण करायचं सोडायचं वैफल्यग्रस्त झालेल्या लोकांनी आता कुठला तरी आरोप करायचा आणि आपण स्टंटबाजी करून प्रसिद्धीत राहायचं हा त्याचा उद्योग आहे मग अशी आपल्या भाषणात गेल्या पंधरा वर्ष झाले करमाळा शहरात बुहेरी गाठाराचा एक, एक विषय तो स्वप्नातच राहिला आता आता जे कर्माकरांच्या स्वप्नामध्येच राहिलेला जो भुयारी गटाचा विषय आहे तो प्रत्यक्षात उतरवण्यासाठीच भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभं आहे आणि ते प्रत्यक्षात आता येईल आणि भुयारी गटाची योजना शहराची मार्गी लागेल पाण्याची योजना मार्गी लागेल जे रस्त्याचे प्रश्न आहेत ते मार्गी लागतील आणि या शहराचा विकास झालेला आपल्याला पाहायला मिळेल मगाशी आपल्या भाषणात म्हणजे भाजपला एवढं चांगलं वातावरण असताना साम दाम दंड भेद वापरू असं मग आलं तुमच्या भाषणात असं का म्हणावं लागतंय मग आता जे तुम्ही मार्गदर्शन कळत नाही निवडणूक लढवत असताना आणि युद्ध करत असताना ज्या आवश्यक गोष्टी असतात त्या सगळ्या करायला लागतात साम दाम दंड याचा अर्थ काय असतो दंड म्हणजे काय भांडण असते काय खरेकरता ताकदीन मैदानात येणं म्हणतात लोकांच्या समोर जाणं आणि लोकांना विश्वास देणं की आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहोत शेवटी कुठल्याही पक्षासोबत लोक येत असताना त्याला सुरक्षित वाटलं पाहिजे की आम्ही भारतीय जनता पक्षासोबत आहे आम्ही सुरक्षित आहे आणि त्यासाठी या व्यवस्था उभ्या करावं लागतात आताच भाऊ आपण ज्या प्रकारे सांगितलं की दिग्विजय बागल हे शिव भाजपामध्येच होते परंतु पर्याय व्यवस्था म्हणून ते शिवसेनेमध्ये गेले होते परंतु ज्यावेळेस पंचावन्न प्रमुखांनी त्यांचा राजीनामा दिला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक पाच सहा महिन्यापूर्वी म्हणजे माझे आमदार जयवंतराव जगताप हे शिवसेनेचे शिवसेनेमध्ये आले परंतु त्यांना प्रभारी नियुक्त केलेला आहे त्यांना प्रभारी नियुक्त केलं त्यामुळं आम्ही राजीनामा आहे त्यांना प्रभारी नियुक्त करणार बाकी सगळ्या गोष्टी औपचारिकता भरपूर लांबच्या आहेत आदरणीय देवेंद्रजींची मनापासूनची भावना होती की दिग्विजय जे आमचे आहेत आणि ते आमच्यासोबत असावे त्या भावना माझ्याकडे त्यांनी व्यक्त करून दाखवल्या होत्या मी दिदी आणि कुटुंबियाकडे त्या भावना व्यक्त केलेल्या होत्या आणि मला वाटते रेटेवाडीच्या प्रश्नासंदर्भात भाऊ दिदींनी सुद्धा पक्षप्रवेश करताना सुद्धा रेटेवाडीचा प्रश्न सांगितला होता परत आता आपली बैठक सुद्धा मंत्रालयात झाली त्या अनुषंगाने सुद्धा म्हणजे आता काय त्याच्याविषयी मला मी एक वेगळं सांगतो की रेतेवाडीचा प्रश्न असून पाण्याचा असेल रस्त्याचा असेल एमआयसीचा असेल हे सगळे प्रश्न सोडवण्याची क्षमता भारतीय जनता पक्षामध्ये आहे जेतेवाडीच्या प्रश्नासंदर्भात दिदींनी बैठक बोलावली होती ती बैठक आमची झाली त्या बैठकीमध्ये साऱ्या शक्यता आम्ही पडताळून बघितलेल्या आहेत आणि आम्ही त्याचा तातडीचा अहवाल आम्ही अधिकाऱ्यांना पाठवून तातडीचा अहवाल मागवलेला आहे तो अहवाल आमच्याकडे आला की आम्ही त्याच्यावर काय कारवाई करता येते आणि हा प्रश्न कसा तातडीने मार्गी लावता येईल खास करून करमाळ्याच्या हक्काचं साडेपाच टी एम सी पाणी आहे ते पाणी आमच्यापर्यंत दीडच टी एम सी पोचतं ते पाणी सगळंच्या सगळं आमच्यापर्यंत कसं पोहोचतं आहे कारण आम्ही टेल आहोत त्यामुळे ते सगळं पाणी आम्हाला कसं देता येईल पाण्याच्या वाटपात काही चुका आहेत काही अडचणी आहेत काही वितरण व्यवस्था या व्यवस्था आहेत त्या बाधित आहेत त्यामुळे शंभर टक्के पाणी आहे ते इकडं येत नाही ही अडचण आहे तर सगळ्या व्यवस्था कशा सुधारते आहेत त्या संदर्भात बैठक झाली त्याचा आम्ही आवाज आला की आम्ही मार्ग करू गेली तीस वर्ष झाले त्यामुळे गेली तीस वर्ष झाले परिषद विरोधकांकडे आणि तीस वर्षात कोणत्याही नागरिकांतून प्रश्न निर्माण कोणताही विकास होत नाही तर आपण याबद्दल विरोधकांना काय सांगा असं सांगणं एवढंच आहे की आपण राजकारण शहरांच्या विकासासाठी करतो लोकांच्या कामासाठी करतो आणि ते काम आपल्या हातून होत नसेल एक दोनदा तीनदा आपल्या हातून होत नसेल तर आपण विरोधकांनी सांगावं की आमची क्षमता राहिली नाही काम करायची आता ज्यांची क्षमता आहे त्यांनी काम करावं हो। आता ते त्यांनी सांगायची आवश्यकता आहे आणि मला कळत नाही की चार चार पाच पाच टर्म तीन तीन ती ती टर्म झाल्यानंतर पुन्हा लोकांच्या पुढे कशा जातात आणि काय कशी मतं मागतात त्याचा विषय आहे पण तू बघितला असेल आजपर्यंत जे जे प्रश्न सुटले नाही अगदी जाणता राजापासून कुणालाही ना सुटले नाहीत पाण्याचे प्रश्न असतील एम आय डी सीचे असतील रस्त्याचे असतील अनेक इशू या डेव्हलपमेंटचे असतील हे सगळे इशू आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सुटताना आपण बघतोय पाण्याचे विषय आपण बघितले असतील ते सुटताना दिसत आहेत त्यामुळं आपण निश्चिंत राहावा शहर बदलते शहर इथलं नेतृत्व पण बदलणार आहे आणि तेव्हा ジジビから先カボエが入れられてそれを言うことでした。